राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं कृषिमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले. तर ते Akola येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी पत्रकारांशी बोलत होते. तर राज्यातील जून-जुलै महिन्यातील नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाल्याचंही ते म्हणाले. तर राज्यात सध्या युरियाच्या तुटवड्यासंदर्भात केंद्राशी बोलणे सुरू आहे. तर या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज देणार असल्याचं भरणे म्हणाले. तर राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील रिक्त पदासंदर्भात पुढच्या महिन्यात ते दोन महिन्यात सरकार ठोस निर्णय घेणार असल्याचं कृषी मंत्री म्हणाले. तर जंगली जनावरांपासून पिकांना संरक्षणासाठी सरकार लवकरच बांबूच्या कुंपणाची योजना आणणार असल्याचे कृषी मंत्री राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितले. तर बच्चू कडू आणि रविकांत तुपकरांनी मंत्री आणि प्रशासनाबद्दल केलेल्या वक्तव्यावर थेट काही बोलायला त्यांनी यावेळी नकार दिला आहे.
शेतकरी आहे, संकट आहे, परंतु त्याच्यापेक्षा माझं मत आहे बांधव म्हणल्यानंतर शेतकऱ्यांना थोडा मोकळं ढोकळं राहिलेलं जरा थोडं मला आवडतं, पण ते जरा थोडं जरा वातावरण खूप असं सिरियस आहे, धोत्रेच आहे. शेवटी तुम्हाला हे सांगतो, शेवटी आयुष्यामध्ये हे चालतं, कधी नुकसान होतं कधी फायदा होतो, पण त्यासाठी आपण नुकसान झालं म्हणून त्याला घाबरून जायचं नसतं किंवा फायदा झाला म्हणून त्याला हे होऊन जायचं नसतं. नुकसानीच्या काळामध्ये, आपल्या अडचणीच्या काळामध्ये निश्चित प्रकारे ज्या राज्यातनं आपल्याला आज जे नुकसान झाले हे आपल्याला काय शिकवण्यासारख्या काही गोष्टी त्या आपण निश्चित प्रकारे आपण शिकण्यास शिकून घेऊया आणि भविष्यामध्ये शेतामध्ये असू द्या किंवा इतर ठिकाणी आपल्याला आपल्याला अडचण येणार नाही, नुकसान होणार नाही, हे पण आपण निश्चित प्रकारे काळजी ही घेऊया. आणि
राजू शेट्टी यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. दोन टप्प्यात एफ आर पी
आता ते राजू शेट्टींनी काय भूमिका घेतलेली मला माहीत नाही, पण निश्चित प्रकारे राजू शेट्टी साहेबांच्या बाबतीत त्यांचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या बाजू ऐक, त्यांच्या बाजू त्यांचं म्हणणं जे आहे की शेतकऱ्यांना एका वेळेस ऊसाचा तो भाव मिळावा, एफ आर पी मिळावी, त्या बाबतीमध्ये शासन योग्य तो विचार करेल.
ते एका टप्प्यात द्यावं. एक शेवटचा महत्वाचा प्रश्न आहे, हे जे जंगली जनावर आहे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे, रानडुकरांना मारण्याच्या परवानग्या काही शेतकरी म्हणतात की आम्हाला द्या सरकारनं द्या, तर काय धोरण काय असेल?
त्या संदर्भामध्ये आम्ही एक नवीन धोरण करत आहोत, वन संवर्धन धोरण, आणि शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने कटांग बांबूच्या माध्यमातून कसं फेन्सिंग देता येईल. परवाच बांबू परिषद झाली आणि शेतकऱ्यांच्या शेतपिकामध्ये त्यांना आर्थिक मदत देऊन कशा पद्धतीने कन्झर्वेशन कन्झर्वेन्सीची पॉलिसी करता येईल ती नवीन पॉलिसी विचाराधीन आहे, लवकरच ते जाहीर करण्यात येईल.
Okay, thank you.
टक्के त्यांचा रिझल्ट पाहिजे.
शंभर टक्के मी स्वतः का आपण आम्ही घे आढावा घेतलेला आहे, या बाबतीमध्ये येणाऱ्या महिन्या पंधरा दिवसात योग्य ती कारवाई केली जाईल.
सर, रविकांत तुपकर आणि बच्चू कडू शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आता तोडफोडची भाषा करतायत, काय म्हणतात?
शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, पण शेवटी तुम्हाला मी सांगतो, शासनाच्या वतीनं आता आम्ही दोघं पण आहे, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आम्ही सगळेच मंत्रिमंडळातले सहकारी या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण आहोत. आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेतकरी शंभर टक्के अडचणीत आहे त्याबद्दल दुमत नाही. या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला त्याला हातभार देणं, त्याला सहकार्य करणं ही राज्य शासनाची आमची भूमिका आहे.
तोडफोडची भाषेकडे आपण कसं पाहता?
मी आता कुठल्या भाषेकडे बोलणं, माझी माझी भाषा अशी आहे.
दोन चार मंत्र्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिला आहे.
आता मी
फिरू देणार नाही अशी भाषा वापर.
फिरू देणार म्हणजे कर्जमाफी.
ऐका ना, मी ते ते आदरणीय, ते ज्येष्ठ आहेत आमच्या सगळ्यांपेक्षा, त्यांच्या मोठ्या माणसाबद्दल मी जास्त काय बोलू शकत नाही.
सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने राहते.
सर,
सरकारने नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहे आणि ही बाब त्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. कधीही आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं नाही. एकदा एखादा विकास काम थांबवू, परंतु शेतकऱ्याला योग्य ती मदत करू.
राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या
युरियाच्या शॉर्टेजच्या बाबतीमध्ये केंद्र केंद्राकडे आमचा पाठपुरावा चालू आहे, लवकरच पॉझिटिव्ह निर्णय होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस.